शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच बातमी आलेली आहे. डिसेंबरमध्ये राज्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी 2109 कोटी 12 लाख 2 हजार रुपये इतका निधी वितरित करण्यास राज्य सरकारची मंजुरी. शासकीय कांदा खरेदी उरली केवळ नावापुरती, पैसे वेळेवर मिळेनात, शेतकरी कंपन्या संकटात. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आंब्यावर फुलकिडीचा मोठा प्रादुर्भाव, फवारणीनेही आटोक्यात येईना, बागायतदार हैराण, शेतकऱ्यांच्या हातातून उत्पादन निसटण्याची शक्यता. कापूस हमीभावाच्या फक्त घोषणाच, खानदेशात आवक टिकून, खेडा खरेदीत निचांकी दर. शेतकऱ्यांकडून संसदेवर मोर्चाची तयारी. नाशिक जिल्ह्यात कांद्याची केंद्रीय पथकाकडून पाहणी, दिंडोरी कळवण्यामध्ये उत्पादनाबाबत घेतली माहिती. मराठवाड्यात हलक्या पावसाचा अंदाज. राज्यात संत्री 1000 ते 8000 रुपये प्रति क्विंटल. शेअर बाजारासंदर्भातील अपडेट. 7000पेक्षा अधिक इलेक्ट्रिक बसची ऑर्डर, शेअर्सवर गुंतवणूकदारांच्या उड्या, वर्षभरात पैसे झाले तिप्पट. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.